नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 30 ऑगस्ट 2024. तर आजपासून राज्याच्या पूर्व भागामध्ये व मराठवाड्याच्या पूर्व जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली दिसून येणार तुम्हाला. तर त्यामध्ये पाऊस प्रामुख्याने म्हणजेच पहिला आज विदर्भ म्हणजे रात्रीच विदर्भामध्ये काही जिल्ह्यामध्ये पाऊस सुरुवात झालेला आहे. तर विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. पण काल रात्री, पण आज मात्र 4च्या पुढे आज मात्र जास्त पाऊस प्रमाणामध्ये पावसाला सुरुवात आपल्याला झालेली दिसून येईल विदर्भामध्ये. तर तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाला सुरुवात होईल. तर मराठवाड्यामध्ये गेली 4 दिवस 5 दिवसापासून उघडीप होती शेतकरी मित्रांनो, पण आज मात्र मराठवाड्याच्या काही भागामध्ये पाऊस पडणार आहे. तर त्यामध्ये मराठवाड्याचा जो नांदेड जिल्हा आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित जिल्हे जे आहेत म्हणजेच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची कमी शक्यता आहे, पण तिथे पण एका दोन ठिकाणी पाऊस पडू शकतो. पण उद्या मात्र अजून मराठवाड्यामध्ये पावसाचे वातावरण वाढणार. उद्या 31 ऑगस्ट बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे उद्या. तर विदर्भामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी सर्वदूर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे विदर्भामध्ये 31. तर पश्चिम महाराष्ट्राला उद्या पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. उद्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर जिल्हा, नगर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस सुरुवात झालेली आपल्याला दिसून येईल. पावसामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडणार. हा मात्र सर्वदूरच मेघगर्जनेसह व 15-20 मिनटं किंवा अर्धा एक तासापर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस हा सुरू उद्या होणार नाही, 31 तारखेला होणार नाही. तो नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस मात्र 1 सप्टेंबर रोजी पाऊस सुरुवात झाली आपल्याला दिसून येईल नाशिक जिल्हा. आता नगर जिल्ह्यामध्ये मात्र उद्यापासूनच थोडेफार भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार हा 1 सप्टेंबरपासून तर 4 सप्टेंबरपर्यंत ह्या 4 जिल्ह्यामध्ये म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये 1 सप्टेंबर ते 4 सप्टेंबरच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण पाऊस हा एकंदरीत पाहिजे तर सर्वदूर मोठ्या क्षेत्रावर एकदाच पाऊस पडणार नाही, पण ढगाळ वातावरण मात्र बऱ्याच ठिकाणी राहील 4 तारखेपर्यंत नाशिक विभाग, नाशिक या जिल्ह्यामध्ये. तर मराठवाड्यामध्ये मात्र हा पाऊस 3 तारखेपर्यंत पाऊस सुरूच राहील. 4 तारखेपासून मराठवाड्यामध्ये मात्र पावसाचे वातावरण कमी होईल 4 तारखेपासून पुढे. तर त्यामध्ये मराठवाड्यातील 4 तारखेपासून नांदेड जिल्हा, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र उघडीप 4 पासून पुढे राहील. तर उर्वरित जे जिल्हे आहेत मराठवाड्याचे पश्चिम जिल्हे, त्यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मात्र आणि बीडचा काही भाग या जिल्ह्यामध्ये 5 तारखेपासून उघडीप राहील. ते 5 ते 8 दरम्यान मराठवाड्यामध्ये उघडीप, विदर्भामध्ये सुद्धा उघडीप राहील. तर परत पुन्हा अजून 9 तारखेपासून पुढे मराठवाडा, विदर्भ यामध्ये पाऊस सुरू झालेला आपल्याला दिसून येईल.
हा झाला आपला 10 तारखेपर्यंतचा अंदाज झालेला दिसून येईल. तर आपल्या चॅनल माऊली चिकणे हवामान अंदाज आहे यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.